साडेपाचला.
नमस्कार मित्रांनो, काळाचा महिमा काळच जाणे.
नाही.
5 मे 2025ला श्रीराम सोनटक्के, वय वर्ष 75, यांचं अल्पशा आजाराने निधन झालं आणि त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, दोन मुलं, एक मुलगी, नातवंड असा त्यांचा सोनटक्के परिवार या ठिकाणी आहे.
झालं याची.
5 तारखेला ते बुद्धवासी झाले, निधन पावले आणि मग आज 7 तारखेला त्यांचं या ठिकाणी अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे.
एक अजून मेणबत्ती असं
ह्या सगळ्या अस्थी आहेत आणि हे सगळा शोकाकुल परिवार या ठिकाणी आलेला आहे. हा सगळा सोनटक्के परिवार आहे, सोमकुवर परिवार आहे, त्यांचे आप्तिष्ट आहे, मित्रपरिवार आहे, नातेवाईक आहे. ही सर्व लोक या दुःखाच्या प्रसंगी इथे आलेले आहेत. आणि मुळात यांचं गाव आहे ठाणेगाव, तालुका कारंजा, जिल्हा वर्धा. आणि यांचा अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम इथे जलालखेडा या ठिकाणी आहे. इथे सोमेश्वर मंदिर आहे इथे बाजूला, तुम्हाला दिसत असेल, पण हा सगळा किल्ल्याचा भाग आहे. इथून समोरून येणारी नदी ती वर्धा नदी आहे आणि वर्धा नदी आणि या बाजूने येणारी अजून एक दुसरी नदी आहे, त्या दोन्ही जाम नदी, या जाम नदीचा आणि वर्धा नदीचा संगम या ठिकाणी होतो. आणि इथे जलालखेडा आहे आणि या जलालखेड्याच्या ठिकाणी हा अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम होत असतो. लोक इथे येत असतात. तर अशा पद्धतीने इथे हा अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम आहे आणि हा संपूर्ण शोकाकुल परिवार या ठिकाणी आपल्याला तो आहे. इथे ह्या सगळ्या ही सगळी राख आहे. राखेची आधी पूजा केली जाते आणि नंतर त्याचं विसर्जन या डोहामध्ये केलं जातं. इकडे हे दिसतोय आपल्याला डोह, या डोहामध्ये त्याचं विसर्जन केलं जातं. तर हा सगळा शोकाकुल परिवार आहे आणि या राखेची पूजा करतायत. तर मी Bhagwat Somkuwar, सोमकुवर परिवाराच्या वतीने सोनटक्के परिवारामध्ये मी त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे आणि
ध्यान तुम्ही टाकला का?
मी त्यांना आदरांजली वाहतो आहे.
तुम्ही टाका ना. बाबाजीला घ्या ना.
जय भीम मित्रांनो.
घ्या, बाबाजीला द्या ना.